माणदेशातील व्यक्ती आणि व्यक्तींच्या अंतरंगात दडलेली त्यांची कोमल हळवी हृदय, त्यांनी सोसलेले कष्ट, त्यांनी सोसलेला जीवनवास लेखक व्यंकटेश माडगूळकर यांनी आपल्या माणदेशी माणसं या कथासंग्रहात चितारलेला आहे. त्यातीलच आज बन्याबापू ही कथा आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, लेखक व्यंकटेश माडगूळकर यांची बन्याबापू ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते जरूर कळवा. बन्याबापू. माणदेशातील काही लहान सहान खेड्यात पूर्वीच्या वैभवाचे जुने अवशेष आहेत. चार पाचशे वस्तीचं खेडं, पण त्यात देशमुख देशपांड्यांचा वा गायकवाड धायगुड्यांचा असा हा एखादा अवाढव्य वाडा असतो की वेळ प्रसंगी साऱ्या गावकऱ्यांनी त्याच्यात खुशाल आश्रय घ्यावा. ओबडधोबड बांधणीचे हे वाडे अद्याप तग धरून उभे आहेत. त्यांचा काळ संपला आहे. आजूबाजूला नवीन नवीन छोटी मोठी डौलदार बांधणीची घरं झाली आहेत. तरी हे आपले आहेतच. त्याच पूर्वीच्या काळात, त्याच जुन्या दमात आणि या वाड्याप्रमाणेच काही माणदेशी माणसंही. त्यापैकी एक बन्याबापू. विट पंढरपूर मोटार रस्त्याच्या एका लहान वाडीत बन्याबापूंचा जुना पुराणा वाडा आहे. भला मोठा. अर्थात कालमानाबरोबर त्याची खूप पडझड झाली आहे. बाहेरून पाहणाऱ्याला मोठ्या मोठ्या फाडी रचून उभारलेला या भिंताडाआड चार हात राहण्यालायक जागा असेल असे मुळीच वाटायचे नाही. पण कुठल्याही एका खिंडारातून आत गेलं की चांगली तीस चाळीस खण इमारत उभी असलेली दिसेल. दर्शनी कडेपाट, सोफा तर मोठा फक्कड आहे. गिलाव्याच्या भिंतींना रंगरंगोटी केलेली, जागोजाग तसबिरी, खुंटीला अडकवलेली तोड्याची बंदूक, तलवार, खाली भलं मोठं जाजम, त्यावर गालीचा, गादी, तक्के, सारा थाट मोठा खानदानी. या सोफ्यात पानाचा बटवा घेऊन बन्याबापू बसतात. अडकीत त्यानं सुपारी कात्रीत आणि तोंडावर वरचेवर हरे राम हरे राम म्हणत. या एवढ्या मोठ्या इमारतीत सारी तीन माणसं आहेत. एक बन्याबापू, दुसरी त्यांची विधवा सून सरूबाई आणि तिसरा बापूंचा एक अडाणी पुतण्या. बस, सारी तीनच माणसं. बापूंना पाहिल्यावर ही एक थोर आसामी आहे हे ताबडतोब कळतं. सत्तरी उलटून गेलेला म्हातारा, पण अजून खैराच्या खोडासारखा चिवट, टणक, उंचापुरा, बांध्यानं नीटनेटका, रंगानं गोरा पान, कपाळ भव्य, नाक तरतरीत आणि या सर्वांना शोभून दिसणारे पांढरे शुभ्र केश आणि गालमिशा.
कधी काळी बापूंनी अत्तराचे दिवे जाळले असतील आणि पैशांच्या ढिगावर नायकिनी नाचवल्या असतील. आता त्या केवळ सांगीवांगीच्या गोष्टी. पूर्वीचं वैभव आता पार गेलं आहे. काप गेलेत नि भोकं उरली आहेत. बापूंनाही या गोष्टीची जाणीव असेल, पण म्हातारा अद्यापही त्या काळातच आहे. रेशनिंग, महागाई या गोष्टींपासून ते फार दूर आहेत. गेलं गेलं म्हटलं तरी दहा पाच जमिनींच्या धांदोट्या अद्याप शिल्लक आहेत आणि बापूंच्या हयातीत त्या त्यांना पुरून उरतील. शेवटपर्यंत बापू काही आपली इमानदारी खाक्यात सोडणार नाहीत, दानत थांबवणार नाहीत. आपण इनामदार आहोत या समजुतीपासून रेसभरही ढळणार नाहीत. तुम्ही केव्हाही जा, बापूंचा पाहुणचार हा मिळणारच. ओसरी चढून वर गेलात की सुपारीत कातरत कातरतच वर मान करून पाहतील, प्रसन्नपणानं हसतील, विडा भरल्या तोंडानं म्हणतील, अरे या या, सुस्वागतम सुस्वागतम. दोन्ही हात जोडून चांगला घवघवीत नमस्कार करतील आणि बैठकीवर थाप मारून म्हणतील, बसा बसा. आणि मग कुशल प्रश्न विचारत विचारतच म्हणतील, हरे राम हरे राम, सरूबाई दूध द्या पाहू दोन पेले पाठवून. तुम्ही संकोचून चुळबुळ कराल आणि म्हणाल, कशाला बापू, थोडं पाणी द्या म्हणजे झालं. त्यावर भिवया चढवून आणि हात पुढं करून बापू तुम्हाला चूप करतील. शेजारच्या पीकदानीत पिंक टाकतील आणि मग मोकळ्या तोंडानं दटावतील, वा वा, हे काय बोलणं झालं? बन्या बापूंच्या घरी आलेला माणूस पाणी पिऊन जाणार, भलतच. आणि सरुताई बेसनाचे चार लाडूही द्या पाठवून. एवढंही करून ते थांबणार नाहीत. स्वतः उठतील, चंदनाचा धूप वगैरे करतील, कधी अत्तराचा फाया देतील तर कधी जाईजुईची मोगऱ्याची ओंजळभर फुलं देतील. ही कनोजी अत्तर मोठी सुवासिक आहेत बरं का. आमचा जगन्नाथराव फार शौकी अत्तराचा, त्याच्यासाठी मुद्दाम मागवली ही. मग क्वचित मोठ्या जिव्हाळ्यानं ते जगन्नाथाच्या मोठ्या मुलाच्या हकीकती सांगतील, इकडच्या तिकडच्या. गेला आम्हाला म्हातारपणी सोडून. असो, प्रभूची मर्जी. हरे राम हरे राम. क्षणभर दोन्ही तळवे एकमेकांवर ठेवून ते आड्याकडे पाहतील आणि लगेच त्यांचा हा मनोभाव बदलेल. अर्थात हे नेहमी नाही, क्वचित एखाद्या पाशीच, नाहीतर मग ऐसपैस गप्पा. हा महाराजा हिटलर म्हणे मोठा हिम्मतवान माणूस हं, खरा मर्द. आता दैवगती फिरली आणि तो असा कुत्र्याच्या मौतीनं मेला हे सोडून द्या, पण असा माणूस युगायुगातून एखादा जन्मायचा. काय खरं ना? तुम्ही होकार दिलाच पाहिजे, कारण काहीही बोलून झालं की बापू काय खरं ना म्हणून विचारणारच. त्यांच्या कलाकलानं तुम्ही बोलू लागलात, होकार देऊ लागलात की बापूंच्या गप्पा आणखी वाढतील. दहा सालच्या बंडातली चळवळी मंडळी इथं रेवणसिद्धाच्या डोंगरात राहत होती बरं का.
अगदी बिनधोक हत्यारा पात्यारा सहित. आपला हा भाग तसा चांगला आहे हा महाराजा. त्यांच्या शरीर प्रकृतीप्रमाणे त्यांचा आवाजही आहे. बोलताना ते भारी गडबडीनं बोलतात आणि भुवया उंचावून आणि हनुवटी मानेशी टेकून डोकं हलवून म्हणतात, हा महाराजा. म्हणजे आपलं बोलणं हे अगदी बरोबर आहे आणि महत्वाचं आहे याची खात्री ऐकणाऱ्याला पटवून देतात. शिकार कथा, रानात प्रवास करताना पडलेले चकवे, गुप्तधनाच्या गोष्टी, नवजुनं राजकारण आणि अनेक थोरा मोठ्या लोकांच्या गोष्टी. बापू बोलायला लागले म्हणजे यापैकी किती ऐकायला मिळेल ते सांगता येत नाही. एकोणीसशे सतरा अठरा सालची गोष्ट. आम्ही आणि बनपुरीचे देशमुख आबासाहेब तिकडं किन्हईकडल्या बाजूला गेलो होतो. दोघांनाही शिकारीचा नाद जबर आणि तिकडल्या भागात रानडुकरं अति. एके दिवशी सकाळच्या प्रहरी उठून बंदुका घेतल्या आणि निघालो डोंगर तुडवीत. दिवसभर फिरून फिरून झीट आली तरी सावज मिळालं नाही. बरं, सावज मिळाल्याशिवाय रिकाम्या हातानं परत जायचं नाही. रात्र काढावी लागली रानात तरी बेहत्तर. शेवटी दिवस कलायच्या सुमारास एक चांगला मस्तवाल डुक्कर उठला. दोघेही सरसावलो. धावून जायची सोय नाही. अंगावर येईल म्हणून झुडपाआड बसून वाट पाहिली, पण तो गुलाम क्षणभर दिसला ना दिसला नि कुठं गडप झाला प्रभू जाणे. म्हटलं जाऊ द्यायचा नाही. इथं आसपास कुठं पिकात असेल. धुंडायला लागलो रान. मी एकीकडे आणि दुसरीकडे ते. शोधता शोधता रानात कमरभर खपलीत उभा राहिलेला डुक्कर दिसला. लपत लपत जवळ गेलो. पिंपरणीच्या बुंद्याआड उभा राहिलो आणि आता आवाज टाकणार तोच गोंग उठली. मेला मेला दारक्या मेला र. आणि त्या सरशी लंगोटी लावून खपलीत दारं धरणारा काळा भिन्न पोरगा ताट उभा राहिला. आता बंदूक टाकून खो खो हसत बसला. बोलला, ठीक करत होतास आज. डुक्कर म्हणून गरीब दारक्या मारीत होतास ठार. नसती बिलामत. आणि ही गमतीदार हकीकत सांगून बापू सात मजली हसतील आणि विचारतील, आहे की नाही मज्जा? तुम्ही जाण्यासाठी चुळबुळत असाल तर धूर्त बापूंच्या लगेच ध्यानात येईल. अरे अरे, बराच वेळ झाला की. सवड आहे ना? नाही तर नाही, तशी सवड आहे, पण पुन्हा कधीतरी. वा वा, अवश्य. बापू चार पावलं घालवायला येतील आणि पुन्हा एकदा भरघोस नमस्कार करून निरोप द्यायच्या वेळी नेहमी म्हणतात तो गीतेतला श्लोक खणखणीत आवाजात म्हणतील, यत्र योगेश्वरः कृष्णः तत्र पार्थो धनुर्धरः.
तांबड्या रंगाच्या बनातीचा एक भला थोरला बटवा बापूंच्या जवळ हमेशा असतो. त्या बटव्याला शोभतील अशाच अनेक चांदीच्या डब्या त्यात आहेत. तंबाखू, केशर घातलेला चुना, पांढरा कात, सुवासिक सुपारी, काळी तपकीर, लवंग, वेलची, जायफळ अशा जिन्सा या डब्यात आहेत आणि मेन कापडामध्ये गुंडाळलेली कळीदार खायची पानं. हे सारं मला माहीत आहे, कारण बापू खाताना या जिन्सा बटव्यातून निघतात. तालुक्याच्या गावी आठवड्यातून बापूंची एखादी फेरी असतेच. सर्व्हिस मोटार फार वेळ वाडीत उभी राहिली की खुशाल समजावं, बापू येणार आहेत. मोटारीतील नवखी माणसं या उशिरानं कुरकुरतात आणि चाकावर हात ठेवून विडी फुंकीत बसलेल्या कम्या ड्रायव्हरला म्हणतात, जाऊया की, दीस मावळला. पण तो या कुरकुरेकडं कधी लक्ष देत नाही. त्याचा तो संथपणा पाहिल्यावर शिटा अधिकच चडफडतात. कोण बाजीराव व्हायचाय कुणाला ठावं, एवढा पंचहत्यारी हाय तर ठिठावी मोटार, असं बोलतात आणि बटवा खांद्यावर टाकून धांदली धांदलीनं बापू मोटारीकडे येतात. डोक्याला जरीकाठी रुमाल, अंगात पांढरा स्वच्छ अंगरखा, त्याच्यावर पांढरंच लांब कोट, पायघोळ धोतर आणि खाली तांबडा लाल जोडा, गळ्याभोवती जरीकाठी उपरणं. खास त्यांच्यासाठी ठेवलेल्या फ्रंट सीटला बसल्या बसल्याच ते म्हणतात, हां जाऊ द्या भाईसाहेब, मंडळींना फार वेळ तिष्ठावं लागलं असेल. मोटार सुरू होते. बापूंचं अघळपघळ बोलणंही चालू होतं. बटवा निघतो आणि ओळखीच्या माणसांबरोबर अनोळखी माणसांनाही साऱ्या मोटारभर जेव्हा चवदार विडे मिळतात तेव्हा कुरबुरणाऱ्या शिटा मनात म्हणतात, भला माणूस दिसतो, इतरावानी नुसतीच नाही अक्कड. आणि खरोखरीच बन्याबापू हा भला माणूस आहे, त्याचा बडेजाव नसतो. महाराठोरांना बापूंच्या घरी बक्कळ मिळतं म्हणून ते त्यांना मानतात. काही काम पडलं म्हणजे चावडीच्या जोत्यावर उभे राहून महारवाड्याकडं तोंड करून बापू हळी देतात, अरे बादल्या, नामज्या, तबा. आणि दहा पाच महार मुंडाशी आवळीत पळत चावडीकडे येतात. एखाद्या महारा हातून आगळीक झाली तर चावडीच्या जोत्यावर उभं राहून ते त्याला पुढं उभं करतात आणि धोंडा फुटेल असं बोलतात. राग फारच आला तर ते पायातला जोडा काढून त्याला फेकून मारतील आणि पुन्हा गुरकावतील, जोडा इकडे टाक. बिचारा महार जोडा उचलून बापूंजवळ टाकतो ना टाकतो, तोच तो जोडा पुन्हा त्याच्या अंगावर बसतो आणि पुन्हा बापू गरजतात, जोडा इकडे टाक. आणि अशा रीतीनं विटाळ न होऊ देता एखाद्या महाराला बापू रक्तबंबाळ करतील, संतापून हवं ते बोलतील आणि पुन्हा म्हणतील, रक्तानं निथळत उभा राहिलाय शिंचा आणि केवढी खोक पडलीय कपाळाला, चल वाड्याकडे, पानकणीस देतो ते भर त्या जखमेत आणि पट्टी टाक बांधून. गद्दा. एखाद्या आईची मुलाशी वागण्याची जी तरा ती बापूंच्या गावातल्या माणसांशी वागण्याची, कोणी का असेना, बापू त्याला एकेरी हाकारतील. त्यांचं वय, प्रतिष्ठा काही लक्षात न घेता त्याला एखादं काम सांगतील. मग तो गावातला कोणी का असेना, साठ वर्षाचा म्हातारा असला तरी. अरे गोंदा, इकडं ये, त्या संभा पाटलाच्या बागेत जा आणि चांगली पिवळी जर्द लिंब घेऊन ये चाळीस पन्नास. बापूंनी मागितली आहेत म्हणावं. आणि त्यांचा शब्द सहसा कोणी मोडतही नाही. गावातल्या लोकांना बापूंच्या एकी जिव्हाळा आहे. जुनं माणूस म्हणून सगळे त्यांना मानतात. व्यवहारी जगात बापूंची किंमत एक भंपक माणूस म्हणून होईल. त्यांचा चांगुलपणा वजा टाकूनच लोक बोलतील. हं, या अशा उधळेपणानंच सारं गमावलं. आता चार जमिनी राहिल्या आहेत, त्याही पुरी बासुंदीपायी फुंकून टाकतील आणि बसतील. झालं, या शब्दांनीच त्यांची संभावना होईल. होईना बापडी, पण बापूंची दानत सुटणार नाही, अभिमान संपणार नाही. जवळचं सारं दुसऱ्याला वाटून टाकून निष्कांचन होऊन बापू एक दिवशी समाधानानं हसतील, असं मला नेहमी वाटतं. अगदी अलीकडे एक बातमी समजली आणि क्षणभर मी वेड्यासारखा गप्प उभा राहिलो. महात्माजींच्या वधानंतर झालेल्या प्रचंड जाळपोळीचं लोण माणदेशातही पोचलं होतं आणि त्यात वाडीतला बन्याबापूंचा वाडा आतील साऱ्या वस्तूंसह पेटवला गेला होता. अंगावरील एका वस्त्रानिशी बापू, त्यांची सून आणि पुतण्या बाहेर पडले. स्वतःच्या डोळ्यांनी बापूंनी तो अवाढव्य वाडा राख झालेला पाहिला. काही एक शिल्लक राहिलं नाही. बघणाऱ्या इतर गावकऱ्यांची माती तरकून गेली. मग बापूंचं काय झालं असेल? इतर मराठे मंडळींनी स्वतःच्या घरी येऊन राहण्याबद्दल खूप आग्रह केला, पण बापू गेले नाहीत. ते तोंड भरून हसले आणि बोलले, ठीक झालं, घुशी आणि डेकून भारी झाले होते वाड्यात. या विनोदानं गावकरी मंडळींना अधिकच अवघड वाटलं. आमच्या घरी नाही तर नाही, निदान मारुतीच्या देवळात राहा, आम्ही सर्व काही पुरवतो म्हणून मंडळी काकुळती आली. पण बापू म्हणाले, काही नको, मी आपला माझ्या रानात झोपडी बांधून राहतो. बन्याबापू कुणाचे उपकार घेणार नाहीत. आणि हल्ली बापू रानात झोपडी बांधून राहतात. बापूंच्या बरोबर साऱ्या वाडीची कळाही रानात निघून गेली आहे. जळत्या वाड्याच्या राखेत पोरं बाळं काही गावतं का म्हणून हिंडतात. कुत्री गाढवं लोळतात. गोरगरीब ते बघतात आणि म्हणतात, अगाई वंगाळ वंगाळ झालं. असला तालेवार बामन, पण त्याच्यावर काय ह्यो प्रसंग आला. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.